कसं आहे की नगरपालिका प्रशासन म्हणतं की जिल्हा परिषदेच्या अधिकारात आहे शाळा आणि जिल्हा परिषद प्रशासन म्हणतं की ही शाळा नगरपालिकेच्या हद्दीत येते. त्यामुळे ह्या दोन्हीच्या वादामध्ये एक गुणवत्तापूर्ण शाळा ही अनेक सोयी सुविधांपासून किंवा जे भौतिक सोयी सुविधा म्हणतात मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी गरजेच्या आहेत, त्या सोयी सुविधांपासून सध्या तरी वंचित आहे. भविष्यामध्ये आम्ही या ठिकाणी वर्गखोल्या उपलब्ध झाल्या तर या ठिकाणी मुलांना कॉम्प्युटर शिक्षणाची सोय करू शकतो. मुलांना आणखी विविध प्रकारचे शिक्षण जे स्किल म्हणतो आपण ते विद्यार्थ्यांमध्ये येण्यासाठी आपण या ठिकाणी ते शिक्षण सुरू करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक वर्गखोलीची गरज आहे, ते शासनाने मंजूर करावी अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहोळ शहरात गणेश मंदिर जिल्हा परिषदेची शाळेचा हाऊसफुल बोर्ड लागलेला आहे. हा बोर्ड कशासाठी आहे आणि कसल्या सुविधा दिल्या जातात ह्या शाळेत, आज आपल्यासोबत आहेत मुख्याध्यापक, आपण त्यांच्याशी बोलणार आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी खजप्पा सिद्धराम कोरे या शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे.
मग हाऊसफुलचं बोर्ड लागलं आहे, ह्याच्या पाठीमागचं कारण काय सर?
याचं महत्त्वाचं कारण असं की आमच्याकडे 1 ते 4 वर्ग आहेत, पहिली ते चौथी, आणि सध्या आत्तापर्यंत 200पर्यंतची पटसंख्या झालेली आहे. त्यामुळे आम्ही हाऊसफुलचा बोर्ड लावलेला आहे.
मग आता तुमची प्रमुख मागणी इथून पुढं तुम्ही निवेदन वगैरे दिलेत का? वर्ग वाढवण्यासाठी तुम्ही काय कसल्या योजना केलेत का?
हो, आम्ही वर्गखोल्या मंजूर करण्यासाठी गेल्या वर्षी वरिष्ठ कार्याला प्रस्ताव सादर केलेला आहे आणि आमच्या शाळेमध्ये सातत्यपूर्ण उपक्रम मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवले जातात आणि त्याचप्रमाणे शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आमच्या शिक्षकांचा सतत प्रयत्न असतो आणि त्यामुळे आमच्या शाळेकडे मोहोळ शहरातील त्याचप्रमाणे आजूबाजूच्या काही खेड्यातील पालकांचा आपल्या मुलांना प्रवेश मिळवण्यासाठी ओढा असतो.
आपल्यासोबत आहेत भरत नाईक, संस्थेचे अध्यक्ष. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि हाऊसफुल बोर्ड लागण्याचं कारण काय आहे.
नमस्कार, मी भारत नाईक. मी या चंद्रमौळी गणेश मंदिर जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये जे या शाळेनं प्रगती केली आहे त्यामुळे या शाळेचं सद्यस्थितीमध्ये जवळपास पहिल्या दिवसापासूनच पहिली ते चौथीचे जे प्रवेश होते ते सगळे पूर्ण झाल्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षकांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हाऊसफुलचा बोर्ड लावला. मोहोळ शहरातील अशी एकमेव जिल्हा परिषदेची शाळा आहे की ज्या शाळेमध्ये हाऊसफुलचा बोर्ड लागला आणि प्रवेश बंद करण्याची वेळ आली आहे.
वस्तुस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेण्यामागचं कारण एक आहे की या ठिकाणी 4 शिक्षक आणि एक मुख्याध्यापक अशी पदसंख्या आहे. 4 शिक्षकांमध्ये जी गुणवत्ता आहे, मुख्याध्यापकांकडे जे स्किल आहे, त्यामुळे या शाळेला जवळपास शहराच्या आसपास असलेल्या 5 ते 7 किलोमीटरपर्यंतच्या गावातील मुलं शिक्षणासाठी येतात. त्यामुळे इथली विद्यार्थी संख्या मोठी झाली आहे आणि विद्यार्थी संख्या मोठी झाल्यामुळं या ठिकाणी बसण्याची अडचण होत आहे. विद्यार्थ्यांना वर्गखोल्या द्याव्यात अशी मागणी अनेक वेळा आम्ही केलेली आहे.
तरी तुम्हाला प्रशासनकडून कसलीच हे भेटत नाही. तुम्ही ह्याच्या पाठीमागचं कारण काय असेल?
आता काय अडचण झाली की मोहोळ शहर हे नगरपालिकेच्या हद्दीत येत असल्यामुळे नगरपालिका या शिक्षण विभागाच्या मागे लागली आहे की बाबा तुम्ही यांना निधी मंजूर करा आणि जिल्हा परिषदेची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा म्हणते की ही शाळा नगरपालिकेच्या हद्दीत आहे. म्हणजे दोन्हीकडून या शाळेसाठी अडचणी निर्माण झाल्या. एकीकडे नगरपालिका म्हणते आमच्याकडे स्पेसिफिक शिक्षणासाठी किंवा शिक्षणाच्या संदर्भात कुठला फंड नाही आहे किंवा आम्ही तो खर्च करू शकत नाही, कारण ही शाळा जिल्हा परिषदेच्या अधिकारात आहे. आणि जिल्हा परिषद काय सांगते की बाबा ही शाळा नगरपालिकेच्या अधिकारात गेल्यामुळे या ठिकाणी आम्हाला पैसे खर्च करता येत नाहीत. त्यामुळे शाळेची गुणवत्ता असून शिक्षकांचं काम चांगलं असतानाही विद्यार्थ्यांना बसण्याची सोय नाही, विद्यार्थ्यांना अनेक अडचणीचा सामना करत या ठिकाणी शिक्षण घेण्याची वेळ आली आहे.
एकंदरीत पाहावं लागेल की मोहोळ शहराच्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळे हा हाऊसफुल बोर्ड असून प्रशासनाचा कुठंतरी दुर्लक्ष होतोय. यांच्या मागणीला प्रशासन लक्ष देणार का असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण की आपण पाहू शकताय की ठिकठिकाणी वर्ग भरलेले आहेत, चांगली सुविधा दिली जाते, चांगलं उच्च शिक्षण दिला जातोय, पण प्रशासन ह्याकडे दुर्लक्ष का करतोय असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. पाहत रहा LOK MAHARASHTRA NEWS channel.